नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ram Bhau आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्या चौदा हजार रोप म्हणजेच आपण एक एकरमध्ये दोन एकरची लागवड केलेली आहे. त्याच्यावर पूर्ण क्रॉप कुम क्रॉप कव्हर तुम्हाला दिसतच असेल. तर शेतकरी मित्रांनो, आपली लागवड तीन तारखेची आहे आणि आज पंचवीस तारीख आहे, म्हणजे आपल्या प्लॉटला आज पूर्ण बावीस दिवस झालेत आणि आपण सतरा तारखेला ह्याच्यावर क्रॉप कव्हर टाकलं होतं आणि आज पंचवीस तारीख आहे. आणि त्यानंतर आपण स्प्रेसाठी ह्या प्लॉटवरती दोन दिवस आपण क्रॉप कव्हर काढून घेतलं होतं, म्हणजे आपल्याला सात ते आठ दिवस ह्या क्रॉप कव्हरला आज पूर्ण झालेले आहेत. तर ह्या सात ते आठ दिवसामध्ये आपल्या प्लॉटची ग्रोथ, क्वालिटी आणि कॅनोपी कशी आहे तुम्हाला मी नक्कीच दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं प्लॉट आहे. सुंदर प्रकारे वेलीचा फुटवा, त्यानंतर ते त्याची लांबी अशी खूप छान प्रकारे आहे. म्हणजे बावीस दिवसाच्या हिशोबानं या प्लॉटची ग्रोथ खूप छान आहे शेतकरी मित्रांनो आणि त्याची क्वालिटी एक नंबर आहे. सध्या वातावरण कधी बघितलं तर खरबूजसाठी एकदम वे योग्य वातावरण आहे. ह्या वातावरणामध्ये खरबूजचं चांगली ग्रोथ होत असते आणि क्वालिटी पण खूप छान येत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या क्रॉप कव्हरची आता वरवर व्हायला लागलेत. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आधी पण बोललो होतो की आपण तेजी मंदी सांभाळणं हे पूर्ण शेतकऱ्याच्या हातामध्ये असतं. एका पाठोपाठ आपण एक एक प्लॉट ला लागवड केली तर आपल्याला तेजी मंदी ही सांभाळता येते. जर आपण एका सोबत पाच सहा किंवा आठ एकर किंवा तीन एकर चार एकर अशी लागवड केली तर आपले नक्कीच भाव पडतील आणि आपल्या प्लॉटला म्हणजेच आपल्या मालाला भाव मिळणार नाही, हे तर फिक्स आहे. तर तुम्ही बघू शकता समोरचा हा एक प्लॉट आहे, नऊ हजार हे रोपं आहेत आणि ह्या नऊ हजार रोपामध्ये आता सेटिंग चालू आहे. ह्या प्लॉटला आज पूर्ण पंचेचाळीस दिवस झाले. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच्यावरची सेटिंग किती आहे, कशी आहे आणि किती क सेटिंग झाली आहे नक्की दाखवणार आहे. तर आपण आज तिन्ही प्लॉटला आपल्या किती किती दिवस झाले हे बघणार आहोत. तर ह्या प्लॉटला पंचेचाळीस दिवस झाले शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आपल्या प्लॉटला बावीस दिवस झाले आज आणि ह्या प्लॉटला पाच दिवस झाले, म्हणजे पाच दिवसापूर्वी लागवड केली आणि आज क्रॉप कव्हर टाकणं सुरू केलं होतं. तुम्ही बघू शकता अर्ध्यामध्येपर्यंत ह्याच्यावर क्रॉप कव्हर पडलेला आहे आणि इकडं अजून बाकी आहे. म्हणजे जवळपास नऊ हजार रोपं पंचेचाळीस दिवसाचे, चौदा हजार रोपं बावीस दिवसाचे आणि हे दहा हजार रोपं पाच दिवसाचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटच्या समोर तुम्हाला खाली जागा दिसत असेल तिथं दहा हजार रोपं बसणार आहेत. म्हणजे आपण आपले चार प्लॉट केलेत आणि टप्प्याटप्प्याने घेतले, जेणेकरून आपली एकदा हार्वेस्टिंग चालू झाली की त्यानंतर आपलं शेवटपर्यंत माल चालू राहायला पाहिजे आणि आपल्याला तेजी मंदी सांभाळता आली पाहिजे. जर आपलं पाच दहा टन हे मंदीत गेलं तर आपलं चौदा पंधरा टन हे आपलं तेजीत जायला पाहिजे, मग कुठं आपली सरासरी बरोबरी होत असते. तर अशाच प्रकारे आपण पण जर एक सोबत लागवड करत असन, तुमचं कधी पाच एकरचं असन, तीन एकरचा असन किंवा आठ एकरचा असन तर तुम्ही दोन दोन एकरचे तुकडे करा. तीन एकर असन तर एक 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 एकरचा तुकडे करा, असे तीन तुकडे करा आणि वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसाच्या अंतरानं तुम्ही त्याच्यात लागवड करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्यात चांगला भाव मिळेल आणि ती जी मंदी ही मार्केटमधली सांभाळता येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आमचं नियोजन आहे आणि आम्ही आमच्या नियोजन प्रकारेच सगळे कामं करतोय, लागवडी तशीच करतोय. नंतर शेतकरी मित्रांनो, आता इथं लागवड झाल्यानंतर आपली परत दीड एकरची लागवड होणार आहे पंधरा जानेवारीपर्यंत. तर अशाच प्रकारे आपले एका पाठोपाठ एक असे सगळे प्लॉट निघतील आणि आपल्याला नक्कीच तेजीमध्ये सांभाळता येईल आणि आपल्या एकतरी प्लॉटला हे चांगल्या प्रकारे रेट मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, विचारायचं असल्यास कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले प्रत्येक व्हिडिओ आणि आपलं नियोजन आणि बाजारभावातली तेजी मंदी हे कशी आहे कशी नाही हे कळत राहतील. आणि आपण असेच अनुभव शेतकऱ्यांचे पण घेणार आहोत. पण अजून प्लॉटची लागवडच चालू आहे काही लोकांची, काही लोक दहा दहा पंधरा पंधरा दिवस झालेत. तर आपण नक्कीच सेटिंग झाल्यावर आपण हे सगळ्या प्लॉटची स व्हिडिओ बनवणार आहोत, सगळे शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला माहिती करून घेणार आहोत आणि तेच आपण व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.